नेहमी नेहमी त्याच त्या प्रकारच्या भाज्या खाऊन कंटाळला असाल तर नक्कीच एकदा ही भाजी तुम्ही ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण मसाला ढेमसाची भाजी. याकरता मी अर्धा किलो फ्रेश आणि छोटे कोवळे मी ढेमसं घेतलेले आहे. जर इतके छोटे ढेमसं अवेलेबल नसेल तर तुम्ही मोठे ढेमसं घेऊन त्याचे तुकडे करून घेऊ शकता. ढेमसं मी स्वच्छ धुवून घेऊन थ्री फोर्थमध्ये असे कापले आहे की वरती थोडा छोटा भाग आणि खाली मोठा भाग अशी काप चाकूनी मारली मारून घेतली आणि चमच्याच्या टोकाने मी याला खाली करत आहे. म्हणजे आतमधला सर्व पोर्शन ज्या आहे मी काढून घेत आहे. कोवळ्या बिया असेल तर त्याला टाकू नका, त्याला पण मी समोर याची याचा उपयोग सांगणार आहे. तर जरड बी बिया निघाल्या तर त्या टाकून द्या, पण अशा कोवळ्या लुसलुशीत बिया असेल तर त्या तुम्ही एका प्लेटमध्ये जमा करून घ्या. या पद्धतीने मी सर्व ढेमसं असे खाली करून घेत आहे आणि कोवळ्या बियाचा लगदा जो आहे मी जमा करून घेत आहे. सहा ते सात ढेमसं घेतले होते, त्यातले दोन तीन हे जरड बियाचे निघाले तर ते मी बिया टाकून दिल्या आणि तीन चार जे आहे त्याच्या मी बिया जमा केल्या. अशा पद्धतीने मी सर्व ढेमसं खाली करून पोकळ करून घेत आहे आणि याला पुन्हा एकदा फ्रेश पाण्यात टाकून घेत आहे. आता मी म्हटल्याप्रमाणे त्या बियाचं मी करणार काय, बघा या पद्धतीने मी सर्व ढेमसं असे खाली करून घेतले आहे. अगदी डब्बीप्रमाणे हे ढेमसं तयार झालेले आहे. आतमध्ये एकदम पोकळ आणि या सर्व बिया निघालेल्या आहे. या कोवळ्या बिया सोबतच आपण याचा खूप छान उपयोग करणार आहोत. जे रेग्युलर व्ह्यूवर्स असेल त्यांना माहीत आहे माझा रेसिपीचा किंवा माझ्या चॅनलचा एक उद्देश, मी कोणत्याही गोष्टी वाया घालवत नाही. वाया घालवणं हे सोपी असते हो, पण काय त्याची बचत करणे हे खूप कठीण असते. बघा या बिया मी दोन तीन कांदे घेतले, त्याला कापून घेतले. या ढेमसाच्या बिया आहेत त्याला पण थोडी बारीक करून घेतलं आहे आणि त्याचसोबत मी हे खाकस खोबरं घेतलेलं आहे. या खाकस खोबऱ्याला मी भाजून घेतलेलं आहे. पाच सहा लसणाच्या पाकळ्या, जिरं, अशा प्रकारे मी हे सर्व साहित्य मिक्सरला लावून घेणार आहे. खाकस खोबरं ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही तर या ढेमसाच्या बियामुळे तुमच्या भाजीचा रसा अगदी घट्ट होईल. असेल तर घाला, नाही तर काहीही आवश्यक नाही आहे, त्याविना पण तुम्ही हे करू शकता. तर आता मी हे सर्व एकदा मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून फिरवून घेणार आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकल्यानंतर मी एकदा असंच फिरवून घेणार आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं दोन चम्मच पाणी ॲड करून पुन्हा एकदा फिरवून याचा फाईन पेस्ट करून घेणार आहे.
हे बघा, असा पेस्ट झालेला आहे व्यवस्थित असा. बघा, कोणतंही यामध्ये ना काजू ना डाळ्या ना शेंगदाणे, रसा घट्ट येण्यासाठी जे ढेमसं होते त्याच बियाचा वापर करून आपण करणार आहोत. आता आपण मसाल्यात ढेमसं करायसाठी ढेमसात भराना भरणारा मसालाच करून घेऊया. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये चार ते पाच चमच तिळाचं पावडर टाकलं आहे. तीळ पावडर माझ्याकडे नेहमीच असते. तीळ भाजून याचे पावडर करून घ्यायचे आणि दोन चम्मच मी मुंगफली पावडर म्हणजे शेंगदाणा पावडर घालत आहे. हे दोन्ही पावडर घेतल्यानंतर यात घालू आपण तिखट. मसाल्याची भाजी म्हटलं की तिखट ही चमचमीतच पाहिजे, त्यामुळे मी भरून दोन चम्मच तिखट घालत आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार तिखट मीठ घालू शकता. यात चवीपुरते मी मीठ घालून घेत आहे आणि यामध्ये मी एक चम्मच गरम मसाला, हा घरी केलेला मसाला आहे, याची रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे. एक चम्मच धना पावडर घालत आहे आणि मी तुम्ही बघितलं कमी जास्त प्रत्येक भाजीत अशी चवीपुरते मी साखर घालते. हे ऑप्शनल आहे, अगदी तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी हरकत नाही. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ, जेणेकरून तिखट मीठ एकत्र झालं पाहिजे. थोडीशी हळद घालून घ्या, विसरली होती मी. त्याला हळद घालून आणखी एकदा आपण पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता आपण जे पाण्यात ढेमसं टाकलेले होते ते ढेमसं असे प्लेटमध्ये काढून घेऊन त्याच्यात गेलेलं पाणी असं रिकामं करून घेऊ. प्रत्येक ढेमसात गेलेलं पाणी हे रिकामं करून घेऊन आणि आता यात हा कोरडा मसाला भरू. हा कोरडा मसाला भरताना एक लक्षात घ्या, याच्या आतमध्ये भरल्यानंतर मसाला अंगठ्याने असं त्याला प्रेस करा, जेणेकरून तो मसाला त्या ढेमसात चिकटून बसेल, लागेल आणि आपण जेव्हा फोडणीत घालू तरी तो मसाला निघणार नाही. आणि त्यामुळे काय होईल, अख्ख्या ढेमसाला आपल्या मसाल्याची तिखट मिठाची चव लागेल. याप्रमाणे एक एक करून मी सर्व ढेमसं असे भरून घेत आहे आणि भरताना अंगठ्याने असा दाब देऊन त्याला व्यवस्थित असं मी प्रेस करून घेत आहे. अशा प्रकारे आपले ढेमसं भरल्यानंतर इतका मसाला उरलेला आहे, तो आपण रशासाठी वापरणार आहोत. एक पॅन घेतलं, गॅस लावून घेतला आणि मसाल्याची भाजी म्हटलं की तेल पण जास्तच लागेल, त्यामुळे मी तीन पळी तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यात आपण मोहरी आणि जिरं घालू. मोहरी जिरं तळतळलं की त्यामध्ये आपण घालू हा मिक्सरमध्ये जो केलेला पेस्ट आहे तो घालून घेऊ. पण मोहरी जिरं तळतळू द्या व्यवस्थित आणि गॅस बारीक करून हा पेस्ट घाला, नाहीतर काय होईल, गॅसवरती तुमच्या शेग शेगडीवरती ओट्यावरती असे शिंतोडे उडणार. त्यामुळे हा पेस्ट घालताना आवर्जून गॅस बारीक करा आणि हा पेस्ट घालून व्यवस्थित त्याला गोल्डन ब्राऊन होतपर्यंत शिजू द्या. बघा, यात ढेमसाच्या बिया असल्यामुळे याला शिजवणे आवश्यक आहे. जर फोडणी कच्ची असेल तर ती भाजी थोडीशी पानचट बेचव लागते, त्यामुळे ही भाजी हा पेस्ट आहे तेलामध्ये व्यवस्थित असं तेल बाहेर येतपर्यंत गोल्डन ब्राऊन होतपर्यंत शिजवून.
बघा बारीक गॅसवरती ही फोडणी छान व्यवस्थित होत आहे. असं तेल बाहेर आलं आणि बघा रंगसुद्धा बदलला. त्यामध्ये आपण हे मसाला भरलेले ढेमसं एक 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 असे अरेंज करून घेऊ आणि बारीक गॅसवरती याला फिरवून शिजू देऊ आणि थोड्या वेळाने याला असं मिक्स करून घेऊ, जेणेकरून जी पेस्ट आहे ही ढेमसाला लागली पाहिजे. आता आपण कुकरचं झाकण असंच ठेवूया, थोडंसं बंद न करता, टाईट बंद न करता झाकण झाकून दोन मिनटं याला वाफवून घेऊया. बघा दोन मिनटानंतर ढेमसं असे दिसत आहे, छान वाफ वाफवल्या गेलेले आहे. यात आपण जे आता मघाशी कोरडा मसाला उरला होता ना, तो मसाला घालून घेऊ. तो मसाला घालून खाली वरती परत परत करून घेऊ आणि मिक्सरच्या पॉटमध्ये जो मसाला पेस्ट लागली होती त्यामुळे त्यातच पाणी घालून त्याला विसळून आपण यात पाणी घालून घेऊ. भरपूर असं पाणी घाला, कारण की मसाले ढेमसं किंवा मसाले वांगे म्हटलं की आपल्याला रसा तरी हेच तर खायला फार आवडते, त्यामुळे भरपूर पाणी घाला आणि कुकरचं झाकण घट्ट बंद करून फुल गॅसवरती याला एक शिट्टी होऊ द्या. बघा आपल्याला फक्त एकच शिट्टी काढायची आहे आणि जशी शिट्टी झाली की लगेच आपल्याला चमच्यानी या शिट्टीतून आपल्याला वाफ काढून घेऊन कुकर थंड करायचा आहे, नाहीतर काय होईल, ढेमसा आतमधले पूर्ण नरम होऊन जाईल. बघा अशा प्रकारे मी चमच्यानी याची वाफ काढून घेतली आणि अलगदपणे हे कुकरचं झाकण काढून घेतलं. आता त्यात भरपूर अशी कोथिंबीर घालून मी याला पुन्हा गॅस सुरू करून एक मिनटं शिकू शिजवत आहे. कोणतीही भाजी आपण पॅनला केली ना तरी ही एक टीप महत्त्वाची आहे. आपण बरेच जण काय करतात, पॅनला भाजी केली की काढून लगेच ती खायला घेतात. न तसं न करता ही भाजी आपण एक मिनटं जर गॅसवरती शिजवली तर काय होईल, सर्व तरी, रसा आणि जे तेल आहे, मसाले आहे ते वरती येईल आणि भाजी खूप छान शिजेल. बघा अशा प्रकारे ही भाजी शिजली आहे. मी सर्विंग बाउलमध्ये काढले आहे. म्हटल्याप्रमाणे बघा तरी आणि रसा किती छान आलेला आहे. अशा प्रकारे मसाला ढेमसं तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून कळवा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तो.